भाजनाळा न करता भात होईल का हो? हा प्रश्न मी जेव्हा शेती सुरू केली तेव्हा माझ्या मनात पहिल्यांदा उभा झाला की भाजनाळ का करायची, त्याचे फायदे काय आहेत, त्या भाजनाळासाठी किती साधन सामुग्री लागते, ती आणायची कुठून आणि ती सगळी जाळून टाकायची, आणि ही जर जाळली तर जमिनीला मिळणारी राख जमिनीची सुपीकता वाढवेल का? तर तेच जर साधन सामुग्री मी जमिनीमध्ये खत म्हणून वापरली तर जमिनीची सुपीकता वाढून उत्पादकता वाढेल का, जलसंधारण होईल का? असे सगळे प्रश्न माझ्या मनात निर्माण झाले. आणि मी जेव्हा शेती घेतली एकोणीसशे नव्वद साली तेव्हा अर्ध्या भागामध्ये आम्ही भाजनाळ केली, अर्ध्या भागात भाजनाळ नाही केली रोपं करायला. आणि त्याच्यातनं लक्षात असं आलं की भाजनाळ केल्या जागी रोपं जरा छान होते, पण भाजनाळ न केल्या जागेची जी रोपं ते वाईटही नव्हते. आणि ते भाजनाळाची सामुग्री जेव्हा आम्ही त्या एका शेतात टाकलं, वावरात टाकलं, तेव्हा तिथलं उत्पादन चांगल्या रोपापेक्षा जास्त आलं. त्याचे भाजनाळ नक्की कशाकरता असते, त्याचे फायदे काय असतात, तोटे काय असतात, या सगळ्यावरती आपण एक पॉडकास्ट करतोय. तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल की भाजणं करायची का नाही करायची याची सखोल माहिती हवी असेल तर जरूर बघा आणि स्वतःच्या शेतीतली सेंद्रिय घटक वापरून चांगली जमिनीची सुपीकता वाढवा.